नमस्कार, आपण पाहत आहात Arthvarta.com. आजच्या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत कोत्तावार ड्रेसेस, छत्रपती शिवाजी चौक, जुना मोंढा, पूर्णा आणि श्री साई 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी, निखिल कॉम्प्युटरच्या बाजूला, गांधी पार्क, परभणी. परभणी तालुक्यातील देवठाणा ते मुरुंबा या गावादरम्यान असलेल्या दुधना नदीवरील पुलाच्या बांधकामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सुमारे 8 कोटी रुपये खर्च करून या पुलाची निर्मिती केली जाणार असून हा कार्यक्रम संबर आणि संगमेश्वर येथील महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की सदर पुलामुळे संबर, देवठाणा, मुरुंबा परिसरातील 10 ते 15 गावे थेट राष्ट्रीय महामार्गाशी जोडल्या जाणार आहेत. तसेच यापुढे परभणी विधानसभा मतदारसंघात मातोश्री पांदन रस्ता योजनेअंतर्गत तब्बल 150 किलोमीटरचे पांदन रस्ते तयार केले जाणार आहेत. याशिवाय सिंचनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी उच्च पातळी क्षमतेचे 4 बंधारे देखील उभे केले जात असल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली.
ऐतिहासिक पुलाचं भूमिपूजन सोहळा इथं आयोजित केला होता. आमचे संबरचे महाराज आणि संगमेश्वरचे महाराज यांच्या प्रमुख उपस्थिती आणि यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जवळपास 8 कोटी रुपये या पुलाला मंजूर करण्यात आलेले आहेत आणि गेल्या कित्येक पिढीपासून ही मागणी होती. या हा पूल जर निर्माण झाला तर पावसाळ्यामध्ये 6 महिने ज्या या गावाचा संपर्कच होत नव्हता ते सुद्धा संपर्क होईल. हे ब्रिज आहे, या ब्रिजनंतर बंधारासुद्धा आम्ही करणार आहोत, जेणेकरून या परिसरातील जवळपास 10-15 गाव हे आता डायरेक्ट नॅशनल हायवेला जोडले जाणार आहेत. मग त्यामध्ये संबर असेल, देवठाणा असेल किंवा जोडपरळी असेल, बोबडे टाकळी असेल, सावंगी असेल, या सर्व गावांना आता एक चांगला दळणवळणाचा नवीन मार्ग या निमित्तानं निर्माण होणार आहे. या विधानसभेमध्ये दळणवळणाचे साधनं विकसित व्हावे या दृष्टिकोनातून गेल्या 7 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून या मुख्य पुलाचं कामाचं भूमिपूजन आज करण्यात आलेलं आहे. म्हणजे आमच्या परभणी विधानसभेमध्ये पांदन रस्त्याचं जाळं विणण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेबांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी मातोश्री पांदन रस्ता योजना ही अतिशय उपयुक्त अशी ग्रामीण भागातील योजना त्यांनी मंजुरी दिलेली आहे त्या योजनेला आणि त्या योजनेच्या मार्फत परभणी विधानसभेमध्ये जवळपास 150 किलोमीटरचे पांदन रस्त्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत. आमचा उद्देश आहे की या भागातील शेवटच्या शेतकऱ्यांच्या शेवटच्या शेतापर्यंत हा रस्ता पोहोचला पाहिजे, कारण ग्रामीण भागामध्ये पांदन रस्त्याची खूप मोठी अडचण होती. आम्ही सातत्यानं विधानसभेमध्ये मागणी करत होतो आणि त्या मागणीला चांगल्या प्रकारचा दुजोरा उद्धव साहेबांनी दिलेला आहे. मातोश्री पांदन रस्त्याच्या योजनेअंतर्गत जवळपास 150 किलोमीटरचे पांदन रस्त्याची निर्मिती येणाऱ्या वर्ष 2 वर्षामध्ये या विधानसभेमध्ये होणार आहे. या विधानसभेचा ज्या सिंचनाचा बॅकलॉग आहे अनुशेष, ते भरून करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही 4 बंधारे उच्च पातळीचे मंजूर केलेले आहेत. सन्माननीय जयंत पाटील साहेबांचं सुद्धा या निमित्तानं मी अभिनंदन करतो की त्यांनी आमचं जोडपरळी असेल, ममदापूर असेल, या ठिकाणी 200-200 कोटी रुपयाचे बजेट त्यामध्ये त्यांनी प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे आणि जवळपास 60,000 हेक्टर जमीन यानंतर ओलिताखाली येणार आहे.
परभणी तालुक्यातील जांब येथील इंडियन बँकेची शाखा पूर्ववत कार्यान्वित करावी या मागणीसाठी जांब येथील संतप्त ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन केले. इंडियन बँक शाखा जांबला कार्यरत होती, परंतु बँक व्यवस्थापनाने ती शाखा परभणीतील सरदार पटेल रस्त्यावर स्थलांतरित केली. त्यामुळे ग्रामस्थांची, विशेषतः महिलांची, महिला बचत गटाच्या सदस्यांची मोठी हेळसांड होऊ लागली. या पार्श्वभूमीवरच ही शाखा जांबला पूर्ववत कार्यान्वित करावी अशी मागणी गावच्या ग्रामपंचायतीने एकमुखी ठरावाद्वारे केली. त्या अनुषंगाने 3 वेळा पत्रव्यवहार सुद्धा केला, परंतु प्रशासनाने दखलच घेतली नाही अशी खंत सविता प्रभाकर मोरे, सुदाम तुकारामजी लाड यांच्यासह अन्य महिला व ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे व्यक्त केली. परभणी जिल्हाधिकारी यांना नेट सेट PhD धारक संघर्ष समितीच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्यातील अनुदानित महाविद्यालय व विद्यापीठातील सहाय्यक प्राध्यापक भरती 100% करण्यात यावी. राज्यात गेली 12 वर्ष वित्तीय अडचणी, आरक्षणाचे प्रश्न व प्रशासकीय हलगर्जीपणा या कारणांमुळे आकृषी अनुदानित महाविद्यालय व विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापक भरती रखडली आहे. राज्यात उच्च शिक्षण घेणाऱ्याचे बेरोजगारीचे प्रमाण वाढले आहे, ही चिंतेची बाब आहे. ही भरती तात्काळ झाली पाहिजे, अन्यथा बारामती येथे जाऊन मिळालेली पदवी ही शरद पवार यांना अर्पण करण्यात येणार आहे. दिलेल्या निवेदनावर वैजनाथ स्वामी, हरिश्चंद्र शिंदे, कैलास वराळे, नामदेव देवकुळे, रुपेश देशमुख, नंदकिशोर चोंदाळ, संदीप मगर, भारत जाधव, प्रवीण धापसे, अशोक सामाले, पवन रोडगे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य गेल्या 2012पासून सतत आपण जर पाहतो तर प्राध्यापक भरतीच केलेली नाही. जी शासनानं वेळोवेळी म्हणजे आश्वासनं दिली, 40% करू, 80% करू, 60% करू, पण अद्याप कोणतीही भरती झालेली नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्हा अधिकाऱ्यांना 4 तारखेपासून 7 तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत निवेदन देण्याची ही सर्व चालू आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यात आम्ही सर्व नेट सेट PhD धारक हे जे बेरोजगार आहेत त्यांची संपूर्ण म्हणजे 100% भरती झाली पाहिजे या उद्देशानं हे निवेदन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही देत आहोत. आणि येणाऱ्या 13 ते 15 एप्रिल दरम्यान आमचं आंदोलन म्हणजे पुणे येथून संचालक कार्यालय जे आहे, जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे, तिथं बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून बारामतीला आमचं मोर्चा जाणार आहे. आणि मोर्चामध्ये सर्वजण महाराष्ट्रातील जे काही सेट नेट PhD धारक पात्रताधारक आहेत त्यांच्या डिग्री अर्पण करणार आहोत. बारामतीमध्ये जाऊन शरद पवार साहेबांची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आणि त्यांनासुद्धा तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत की 100% भरती प्राध्यापक झालीच पाहिजे महाराष्ट्रामध्ये, यासाठी आमचं हे निवेदनाचं आहे.
श्री साई बेंटेक्स ज्वेलरी, दालन असं की मोहात पडावं, दागिने असे की प्रेमात पडावं. परभणी जिल्ह्यातील सर्व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव बेंटेक्स 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिंग ज्वेलरी व होलसेल बेंटेक्स ज्वेलरीचे भव्य दालन. ज्वेलरी घ्यायची असेल तर फक्त श्री साई बेंटेक्स ज्वेलरी, नाथराव सरदेशपांडे कॉम्प्लेक्स, दुकान नंबर 2, भाजी मार्केट रोड, गांधी पार्क, परभणी. नांदेडमधील बांधकाम व्यावसायिक बियाणी यांची खंडणी न दिल्याने अज्ञात मारेकऱ्यांनी राहत्या घरासमोर गोळ्या घालून हत्या केल्याची घटना मंगळवार दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली. या हत्येचा तालुका व्यापारी महासंघ व माहेश्वरी समाजातर्फे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. निवेदनावर रमेश दरगड, श्याम सोनी, संजय कोकडवार, प्रदीप कोकडवार, संजय कोकडवार, जगदीश साबू, गणेश कुरे, किरण वट्टमवार, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, प्रकाश सोनी यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पाहिजे, त्यांच्यावर शासनानं कठोर कारवाई केली पाहिजे. पोलीस प्रशासनाचा वचक सध्या राहिलेला दिसत नाही. दिवसा ढवळ्या खून होतोय. पोलीस प्रशासनाने बी याची गंभीर दखल घेतली पाहिजे व त्यांना न्याय दिला पाहिजे.
उद्योजकाचा काल खून गोळ्या घालून खून करण्यात आला. ही प्रकरण जे आहे केवळ नांदेडपुरतंच नाही तर सबंध महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांना धक्का देणार आहे. आज नांदेडमध्ये झालं, उद्या कुठेही परत असं होऊ शकतं. म्हणून या झालेल्या अत्यंत वाईट कृत्याची शासनाने नोंद घेऊन जे काही अपराधी असेल त्यांना अत्यंत कठोर शिक्षा दिली पाहिजे. यासाठी संपूर्ण व्यापारी महामंडळ जे आहे यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये वाढत्या गुन्हेगारीला जबाबदार आहे आणि व्यापाऱ्यावर होत असलेले असे हल्ले, या हल्ल्याचा जिंतूर तालुक्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि हल्लेखोराला तात्काळ अटक करावी. येणाऱ्या काळामध्ये असं जर नाही घडलं तर निश्चितपणे महाराष्ट्रातला व्यापारी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. कोरोनामुळे त्रस्त असलेल्या व्यापाऱ्यांना अशा प्रकारे गोळ्या घालून जर हत्या होत असेल तर महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकारला राज्य करण्याचा अधिकार नाही. तीव्र निषेध करतो या घटनेचा, तीव्र निषेध, तीव्र निषेध, तीव्र निषेध.
परभणी शहरातील रेल्वे स्थानक आणि बसस्थानक येथे दहशतवाद विरोधी पथक व बॉम्ब शोधक व नाशक पथकाने संयुक्तरित्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध ठिकाणी बुधवारी तपासणी केली. यावेळी श्वान पथकासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी रेल्वे स्थानकाची तपासणी केली. संशयित वस्तू व बेवारस वस्तू आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. ओबीसी राजकीय आरक्षण देण्यासाठी श्री GH Banthiya समितीने सादर माहिती 1960 ते 94 दरम्यान काळातील ग्रामपंचायत, पंचायत समितीमधील एकूण सदस्य व त्यांची नावे, जातनिहाय प्रवर्गाची माहिती शासनाच्या समितीने मागितली. त्यामुळे जिंतूर पंचायत समितीच्या कार्यालयात शोध काम करताना कर्मचाऱ्यांची एकच तारांबळ उडालेली दिसून आली. काहीही असू द्या, या शोध कामाने जुने धूळ खात गठ्ठे बाहेर आले आणि साफसफाई होऊ लागली. या कामामध्ये गटशिक्षणाधिकाऱ्यासह शिक्षक व कार्यालयातील कर्मचारी व ग्रामसेवक होते. प्रत्येक गावात सिमेंट कॉन्क्रीटचे अंतर्गत रस्ते व नाल्याचे बांधकाम करून प्रत्येक गावाचे सुशोभीकरण करण्यात येणार असून यासाठी लागणारा पुरेसा निधी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. विधानसभा मतदारसंघातील मटकराळा येथे जिल्हा परिषदेच्या 30 लक्ष रुपये निधी अंतर्गत संपूर्ण गावात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य दिनेश बोबडे, पंचायत समिती सदस्य रणजित गरुड, सरपंच शिवाजीराव गरुड, अरविंद काका देशमुख, उपसरपंच भागवत गरुड, प्रल्हाद देवडे, शाहूराव गरुड, सोपान गरुड, सुभाष गरुड, माऊली गरुड, गोपाळ गरुड, शाखा प्रमुख श्रीराम गरुड, नारायण लिझडे, बळीराम राऊत यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Shri Siddheshwar travels booking centre, zero Phata, जिल्हा परभणी. लग्न समारंभ, शैक्षणिक सहल इत्यादी टूर्ससाठी बसेस किरायाने मिळतील. संपर्क 9970414235 किंवा 8550928405 किंवा 7066316020.